भारत देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, महामहिम राज्यपाल महोदय, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मंत्रिमंडळातील उपस्थित असणारे सर्व मंत्रीगण, उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, आज मोदी साहेबांच्या स्वागताला उपस्थित असणारे सर्व ठाणेकर, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठाण्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज पंतप्रधानांच्या शुभ हस्ते विविध विकास कामांचा प्रकल्पाचं लोकार्पण या ठिकाणी होत आहे आणि भूमिपूजन पण होत आहे. यात प्रामुख्याने अनेक वर्ष माझ्या ठाणेकरांचं स्वप्न होतं की एकात्मिक इंटिग्रेटेड बाह्य मेट्रो रेल्वे प्रकल्प इथं व्हावा. नैना क्षेत्रातील प्रकल्पामध्ये देखील TPS 2 आणि ते TPS 7 मधील एकात्मिक पायाभूत सुविधांच्या विकास कामाची पायाभरणी व्हावी. उन्नत पूर्व मुक्त मार्ग विस्तार, छेडानगर घाटकोपर ते आनंदनगर ठाणे आणि ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालय इमारतीचा पायाभरणी, हे सगळे कार्यक्रम आज आपल्या इथं होत आहेत. मी सुरुवातीलाच त्या परिसरामध्ये आदरणीय पंतप्रधान साहेब आले, त्यांचं तमाम ठाणेकरांच्या वतीनं, महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या दृष्टीनं मी त्याचा उल्लेख मगाशी वाशिमच्या परिसरामध्ये केला. पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा देशाचे सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर पहिल्या 100 दिवसामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय तुमच्या माझ्या महाराष्ट्राकरता घेतले, देशाकरता तर घेतलेच घेतले. त्याच्यामध्ये वाढवणचं बंदर असेल जवळपास 0.75 लाख कोटी रुपयांचं. त्याचबरोबर बरेच वर्ष आपल्या सगळ्यांची इच्छा होती मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, ही प्रत्येक Marathi माणसाची आणि Marathi प्रेमींची इच्छा होती आणि ही मागणी या दिवसाची प्रत्येक माणूस आतुरतेने वाट पाहत होता. ती मागणी अभिजात भाषेचा दर्जा देण्याची देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ती काल पूर्ण केली आणि त्याचा मनस्वी आनंद आणि अभिमान तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला, Marathi भाषिकांना आहे. महाराष्ट्रासाठी अभिमानास्पद निर्णय घेतल्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचं मनापासून स्वागत करतो.
गेल्या 10 वर्षापासून देशाचा विकासाचा ध्यास घेतलेले आदरणीय मोदी साहेबांचे अहोरात्र देशाची आणि देशवासियांची सेवा ते करतायत. सलग तिसऱ्यांदा देशाचं नेतृत्व करण्याचा बहुमान हा आदरणीय मोदी साहेबांना मिळाला आहे. त्यांच्या तिसऱ्या इनिंगची दमदार सुरुवात देखील या निमित्तानं झालेली आहे आणि नुकतेच 18 सप्टेंबरला त्यांच्या नेतृत्वाखालील सरकारला 100 दिवस पूर्ण झालेले आहेत. या 100 दिवसात देखील आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने विकासाची सेंचुरी मारलेली आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या या विकास यात्रेत महायुतीचा घटक म्हणून आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी आहेत, याचा मला मनस्वी आनंद आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांच्या पहिल्या 2 इनिंगमध्ये 10 वर्षाच्या कालावधीत भारताची यशस्वीपणे पुनर्बांधणी केलेली आहे. त्यामुळं भारताच्या विकासाचा पाया देखील मजबूत झालेला आहे. आदरणीय मोदी साहेबांनी विकसित भारताची संकल्पना संपूर्ण देशवासियांच्या समोर ठेवली आहे आणि या देशनिर्माणाच्या कामात प्रत्येक नागरिकांनी आपलं आपलं योगदान देखील दिलं पाहिजे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली विकासाच्या दृष्टीनं पुढचं दशक हे भारताचं असणार आहे, या माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही आहे. महाराष्ट्र देखील मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाची जशी जोरदार वाटचाल सुरू आहे, मात्र त्यांच्याच मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये देखील एकनाथराव शिंदेंच्या नेतृत्वाखाली दमदार अशा प्रकारची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. अनेक चांगल्या चांगल्या योजना आपण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेला, महिलांना, युवा युवतींना, शेतकरी वर्गाला, सगळ्या घटकाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. महिला सक्षमीकरणाबरोबरच त्यांना समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी आपल्या सरकारने पुढाकार घेतलेला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना प्रगतीची संधी उपलब्ध करून दिली जाते. युवकांच्या हाताला काम मिळवून दिलं जातंय. त्यांना चांगलं शिक्षण प्रशिक्षण मिळावं यासाठी देखील महायुती सरकार कटिबद्ध आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातलं कुशल, रोजगारक्षम, विकसित भारत घडवण्याच्या कार्यात राज्यातलं महायुतीचं सरकार आणि राज्यातली जनता आपण संपूर्ण योगदान देईल असा विश्वास मी या निमित्तानं व्यक्त करतो. प्रधानमंत्री मोदी साहेबांचं मनापासून पुन्हा स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद। और अब महाराष्ट्र के उप मुख्यमंत्री माननीय श्री devendra fadnavis से मैं संबोधन हेतु प्रार्थना करती हूँ।